नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, काल manojjarange Patil यांचे मेहुणे vilaskhedkar यांच्यावर 3 जिल्ह्यातून हद्दपार करण्याची कारवाई करण्यात आली. त्यांच्यासह इतर 9 जणांना सुद्धा tadipar करण्यात आले. प्रश्न या ठिकाणी असा आहे, manojjarange Patil यांच्या रक्ताच्या नात्यातील असणारे vilaskhedkar यांच्यावर कारवाई झाली. या मुद्द्यावर बीड जिल्ह्यातील नेते म्हणजेच आमदार sureshdhas, आमदार प्रकाश सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे नेमके गप्प का आहेत? sureshdhas वारंवार आकाचा आका किंवा आका आका म्हणणारे sureshdhas यावेळी vilaskhedkar यांच्यासह इतर 9 जणांचा आका कोण आहे असा प्रश्न का विचारत नाही? वाल्मिक कराड यांचा आणि dhananjaymunde यांचा संबंध जोडून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणारे बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके आता भूमिका का घेत नाही? vilaskhedkar हे manojjarange Patil यांचे मेहुणे. जरांगे पाटलांना आपले मेहुणे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. दुसरे सोळंके नामक एक व्यक्ती आहे, 2 व्यक्ती आहेत, त्यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे manojjarange पाटलांना माहीत नव्हतं का? manojjarange पाटलांना जर सोळंके आणि खेडकर यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी माहीत होती तर manojjarange Patil यांच्या मराठा आंदोलनामधील लढ्यामध्ये, आंदोलनामध्ये, मोर्चांमध्ये, धरणे आंदोलनामध्ये खेडकर आणि सोळंके नेमकं काय करत होते? त्यांचा संबंध तिथं काय आहे? manojjarange Patil यांच्या आंदोलनातले काही फोटो व्हायरल होत आहेत. जर ते फोटो पाहिले तर vilaskhedkar आणि सोळंके हे manojjarange Patil यांच्या अत्यंत जवळचे असल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे खेडकर तर नात्याने जवळचे आहेत, त्यामुळे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. गेल्या 2 महिन्यापासून आपण पाहतोय संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये मूळ मुद्दा सोडून dhananjaymunde यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. ठीक आहे, शेवटी विरोधक आहेत, काही मुद्द्यावर त्यांना राजीनामा मागण्याचा अधिकार सुद्धा आहे, पण त्याबरोबर जे बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले, बदनामी करणारे विधानं केले, यामुळं बीड जिल्हा खूप मागे गेला. अनेक वेळा आकाचा आका किंवा 302 दाखल करा किंवा राजीनामा द्या, मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा, वेगवेगळे विधानं होते. दुसरीकडं त्यांच्याकडं बोट दाखवत असताना आपल्याकडं 4 बोट आहेत, कदाचित हे सर्व नेते विसरले होते. manojjarange पाटलांचं आतापर्यंतचे विधान जर 2 महिन्यातले पाहिले तर dhananjaymunde यांचा एकेरी उल्लेख, धन्या मुंडे, धन्या, याबरोबरच तिकडून धाराशिव, इकडून परभणी, ह्यांना मधीच घरात घुसून घुसून हाना, अशा चिथावणीखोर शब्द किंवा चिथावणीखोर वक्तव्य manojjarange Patil यांनी केले. मग manojjarange पाटलांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे होतं की आपल्या भोवती असणारे लोक किती चांगले आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत का?
निष्कलंक आहेत का, या सर्व गोष्टीचा विचार करायला हवा होता आणि त्यानंतर त्यांनी या बाबतीमध्ये भूमिका घ्यायला हवी होती. संतोष देशमुख खून प्रकरणाच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी ही आमची तुमची सर्वांची इच्छा आहे. त्याबद्दल या सर्वांनी मांडलेली भूमिका रास्त होती, योग्य होती. तिचंच त्या भूमिकेचं समर्थन आजही सर्वजण करतात. पण त्या भूमिकेचे किंवा त्या प्रकरणाच्या आडून जे राजकारण झालं ते राजकारण आता उघड होऊ लागलं. मित्रांनो, 10 ते 15 तासांच्या वर झालेला आहे. vilaskhedkar आणि इतर 9 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे, tadipar ची कारवाई आहे. मात्र एवढे 10-15 घंट्याचा कालावधी किंवा 20 घंट्याचा कालावधी होऊन सुद्धा मित्रांनो, आमदार sureshdhas यांनी त्या 9 जणांचा आका कोण आहे हा प्रश्न उपस्थित केलेला नाही. त्याबरोबरच आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा या 9 जणांच्या मुळाशी किंवा 9 जणांचा म्होरक्या कोण आहे, 9 जणांचा बॉस कोण आहे, 9 जणांचा आणि मनोज जरांगे पाटलांचा काय संबंध आहे किंवा संबंध आहे की नाही याबद्दल बोललेलं नाही, चकार शब्द काढलेला नाही. त्यामुळे कुठेतरी त्यांनी आतापर्यंत जर या विषयावरती बोलले असते तर निश्चितच असं वाटलं असतं की त्यांनी आतापर्यंत घेतलेली भूमिका आणि आज घेतलेली भूमिका रास्त आहे, सर्वांसाठी समान आहे. मात्र त्यावेळी बोलायचं आणि आता बोलायचं नाही अशी जर भूमिका सोळंके, धस, क्षीरसागर आणि सोनवणे यांची राहिली तर dhananjaymunde यांच्या बाबतीत त्यांनी घेतलेली भूमिका कुठंतरी dhananjaymunde यांना, पंकजा मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यासाठीची होती, पालकमंत्रीपदापासून दूर ठेवण्यासाठीची होती, असं आता सर्वसामान्य नागरिक चर्चा करू लागले आहे. त्यामुळं जे आतापर्यंत झालं हे बीड जिल्ह्यात राजकारण झालं आणि बीड जिल्ह्याची त्यातून मोठ्या प्रमाणात बदनामी झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचे मेवणे आहेत. जसं आपण धनंजय मुंडेंचं आणि वाल्मिक कराडांचं रक्ताचं नातं नसताना मित्रत्वाचं आणि कार्यकर्त्याचं आणि नेत्याच्या नात्याच्या माध्यमातून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत होता, त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना जेलमध्ये जावं लागेल, बिनभाड्याच्या खोलीत जावं लागेल असं वारंवार विधान केले गेले. मग vilaskhedkar, सोळंके व इतर 9 जणांचा आणि मनोज जरांगे पाटलांचा संबंध काय आहे यावर सुद्धा आता या नेत्यांनी बोललं पाहिजे असं म्हटलं जाऊ लागलं आहे. मग जर यामध्ये विलासचा आणि मनोज जरांगे पाटलांचा संबंध नाही तर तो खऱ्या अर्थानं सिद्ध व्हायला हवा, त्याची चौकशी व्हायला हवी. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महाराष्ट्र टुडे चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. आमचे प्रत्येक विषय, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर यावेत यासाठी सबस्क्रायबर बटनाच्या बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. विषय चांगला वाटला तर कमेंट, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा.
फक्त विनंती आहे, कमेंट करताना कुणाचं मन दुखावलं जाईल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा कमेंट करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.